गिरणा पंपिंग स्टेशनला भीषण आग, मालेगाव शहराचा पाणीपुरवठा पुन्हा विस्कळीत. गिरणा पंपिंग स्टेशनचे ट्रान्सफॉर्मर जळून खाक. महापालिकेच्या गिरणा पंपिंग स्टेशनच्या ट्रान्सफॉर्मरच्या केबलचा शॉर्ट सर्किट झाल्याने गिरणा पंपिंग स्टेशनला भीषण आग. सुदैवाने जीवितहानी नाही. मनपा व विद्युत विभागाचे सर्व कर्मचारी त्वरित उपस्थित झाल्याने व अग्निशामक विभागाने मोठ्या शर्थीने ही आग आटोक्यात आणली व लवकरच ट्रान्सफॉर्मरचे काम पूर्वपदावर करण्यात येईल, असे आयुक्त तथा प्रशासक यांनी स्पष्ट केले.